अर्ध्यावरती डाव मोडला. अधुरी एक कहाणी. नेपाळपासून अमेरिकेपर्यंत फुललेली आणि मन हेलावून सोडलेल्या सृजना आणि विवेकची प्रेम कहाणी. मित्रांनो, ही एक प्रेमकथा आहे ज्यामध्ये चित्रपटांसारखा सस्पेन्स, ड्रामा किंवा रोमांस नसून फक्त आणि फक्त भावना आहेत. विवेक आणि सृजनाची प्रेमकथा ही संघर्षाच्या काळात एकमेकांच्या पाठीशी ढाल म्हणून कसे उभे राहायचे आणि आयुष्यातील सर्वात कठीण काळात एकमेकांना साथ कशी द्यायची हे शिकवते. शाळेच्या काळापासून या दोघांमध्ये प्रेम होते. सहा वर्ष प्रेम केल्यानंतर दोघांनी दोन हजार वीस साली लग्नगाठ बांधली. दोघेही आपल्या आयुष्यात खूप आनंदी होते. विवेक पंगेनी यांनी अमेरिकेतील एका विद्यापीठात पीएच डीसाठी प्रवेश घेतला. परंतु दोन हजार बावीस साली विवेकला कळलं की आपल्याला ब्रेन ट्यूमर आहे. त्यानंतर त्याची पत्नी सृजनाने खचून न जाता तन, मन, धन सर्व काही पणाला लावून त्याची शेवटपर्यंत सेवा केली. डॉक्टरांनी त्यांना थोडाच वेळ तुमच्या हाती शिल्लक आहे असे सांगितले होते. कधी ना कधी आपल्या पतीला निरोप द्यायचा आहे हे सृजनाला माहीत होते. त्यामुळे ही अर्धांगिनी कधीही मागे सरली नाही. विवेकच्या शेवटचा प्रवास सुरू असताना एखाद्या तहान्या बाळाची आईने काळजी घ्यावी तशी सृजनाने घेतली. त्यामुळे विवेकला त्याच्या आजाराशी लढण्यात सृजनाने दिलेली साथ अभूतपूर्व होती. एक पत्नी म्हणून सृजनाने निभवलेले कर्तव्य जेव्हा जेव्हा आठवले जाईल तेव्हा या दोघांच्या प्रेमाची चर्चा होईल. विवेक पंगेनीचे गुरुवार डिसेंबर रोजी एकोणीस डिसेंबर रोजी स्टेज चार ब्रेन कॅन्सरशी लढत असताना निधन झाले. त्यानंतर पत्नी सृजनाने कॅन्सरशी लढाई आणि त्याच्या आयुष्यातील हे चढउतार आणि कठीण दिवस आपल्या सोशल मीडियावरती पोस्ट शेअर केले आहेत. हे व्हिडिओ अतिशय हृदय पिळवटून टाकणारे आहेत. चित्रपट, कथा, कादंबऱ्या ते सर्वसामान्यांपर्यंत अशा संघर्षमय प्रेमकहाण्या अनेक प्रेरणादायी होऊन गेल्या आहेत. म्हणून ताजमहल आजही आठवत असतो. चित्रपटांमधून अनेक अजरामर झालेल्या प्रेमकथाही पाहिल्या आहेत, तर तितक्याच प्रेमकथा खऱ्या आयुष्यातही झाल्या आहेत. नेपाळी इन्फ्लुएन्सर सृजना सुबेदी आणि विवेक पंगेनी यांची प्रेमकहाणी अशीच आहे, जी आता कायमची अमर झाली आहे. आज प्रेमाच्या अनाभाका उद्या कधी काडीमोड घेतली याचा अंदाज नसताना सृजना आणि विवेकचं समर्पण बरंच काही सांगणारं आहे, जे शब्दात वर्णनही काही वेळा करता येणार नाही. मित्रांनो, मी तुम्हाला विवेक आणि सृजनाची कथा सांगत आहे की ते एकमेकांच्या पाठीशी कसे ढाल बनून उभे राहिले आणि आयुष्यातील सर्वात कठीण काळात एकमेकांना कशी साथ देतात. एकोणीस डिसेंबर रोजी विवेक आणि सृजना कायमचे वेगळे झाले. स्टेज फोर ब्रेन कॅन्सरशी लढत असताना विवेक पंगेनीचं निधन झाले. कॅन्सरची लढाई आणि त्यांच्या आयुष्यातील हे चढउतार आणि कठीण दिवस पत्नी सृजनाने तिच्या व्हिडिओमध्ये दाखवून दिलेले आहेत.
विवेकचा ब्रेन कॅन्सर स्टेज वनमध्येच आढळून आला होता, पण तेव्हापासून सृजना त्याच्यासोबत नेहमी ढाल बनून हजर होती. दोघांनी मिळून कॅन्सरला हरवण्याचा निर्धार केला आणि करोडो लोक त्यांचे साक्षीदारही झाले. सृजना बळावर उभी राहिली, पण कदाचित नशीब तिच्या बाजूने नव्हती. शेवटी कॅन्सरचा विजय झाला. पण त्याच्या प्रेमकथेतून दोघांनी लग्न, प्रेम आणि सहवास यांचा खरा अर्थ काय हे जगाला नक्कीच सांगितले. यावेळी दोघांनीही आनंदाचे क्षण खुलेआम साजरे केले. मित्रांनो, ऑगस्टमध्ये सृजनाने विवेकच्या बत्तीसाव्या वाढदिवसात साजरा केला. नवऱ्याचा वाढदिवस खास बनवला होता. विवेकच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. सर्व प्रयत्न करूनही विवेकचा डिसेंबरमध्ये मृत्यू झाला. कॅन्सरशी लढण्यासोबतच सृजना प्रत्येक पावलावर विवेकच्या पाठीशी उभी राहिली. मग ते त्यांच्यासाठी केस काढणे असो किंवा त्याची सर्व कामे ती स्वतः करत असते. मित्रांनो, सृजनाने तिने स्वतःचे केस कट केले होते, कारण ह्या कॅन्सरच्या आजारामुळे विवेकचे केस गेले होते. विवेकच्या अंत्यसंस्काराच्या वेळी सृजनाची खूपच वाईट अवस्था होती. रडत होती. तिला पाहून सर्वांचे डोळे पाणावले. त्यांची प्रेमकथा खरोखरच निष्ठा आणि समर्पणाचे उदाहरण आहे. त्यामुळे बिबेक स्रुजना सोशल मीडियावर सातत्याने व्हायरल होत आहेत. त्यांचा एकत्र प्रवास आता संपला आहे, परंतु त्यांची प्रेमकथा नेहमीचीच लोकांना प्रेमाची शक्ती आणि सहवासाचा अर्थ शिकवेल आणि प्रेरित करेल. मित्रांनो, ही एक खरी प्रेमकथा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल, आज छोट्या छोट्या कारणांमुळे जगामध्ये नवरा बायकोंमध्ये खूप भांडणं होत असतात. ते त्यांचे घटस्फोटापर्यंतही जातात. पण आपल्यासमोर एक असेही उदाहरण आहे की बिबेक आणि सृजना यांचे किती छान प्रेम होते. दोघं एकमेकांसाठी किती छान जगत होते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.